अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, जर जीवनामध्ये आपण यशस्वी होत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळत नसेल तर हा मंत्र नक्की जप करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया हा मंत्र. श्री Swami samarth, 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 श्री Swami samarth.